एका परीक्षेत एका विद्यार्थ्याला 40 गुण मिळाले, तरीही तो 20% गुणांनी नापास झाला. उत्तीर्ण होण्याची टक्केवारी 40% असेल तर परीक्षेचे कमाल गुण किती आहेत? म्हणजे आपल्याला परीक्षेचे एकूण गुण काढायचे आहेत. बघा, एका विद्यार्थ्याला 40 गुण मिळालेले आहेत, तरी तो 20% गुणांनी नापास झालेला आहे आणि पास होण्यासाठी 40% गुण पाहिजेत. बघा, मग पास होण्यासाठी त्याला 40% गुण पाहिजेत आणि त्याला 20% गुण कमी आहेत. 20% गुण कमी आहेत म्हणजेच 20% गुण त्याला मिळालेले आहेत. मग 40 बरोबर 20% तर 80 बरोबर 40%. आपण दुप्पट केलं म्हणजे पास होण्याची टक्केवारी 40% आहे आणि त्याला 20% गुण कमी आहेत, म्हणजे 20% गुण कमी आहेत म्हणजे 20% गुण त्याला मिळालेले आहेत. 40 गुण म्हणजेच 20% गुण त्याला मिळालेले आहेत. मग 40% गुण पडल्यानंतर पास होतो, तर मग 80 गुण मिळाल्यानंतर पास होतो, म्हणजे पास होण्याचे किमान गुण आहेत 80. मग 100 पैकी 40ला पास, तर किती पैकी 80ला पास हे आपल्याला काढावं लागेल. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 80 भागिले 40. बघा, 40 मधला एक शून्य गेला, 80 मधला एक शून्य गेला, 4 1 4, 4 2 8, खाली राहिले 100 गुणिले 2. 100ला 2 ने गुणल्यानंतर येते 200. म्हणजे परीक्षेचे कमाल गुण आहेत, म्हणजे परीक्षेचे गुण आहेत, एकूण गुण आहेत 200, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.